नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजार भाव बघणार आहोत. बऱ्याच दिवसापासून तुरीचे भाव 10,000 ते 9,800 रुपयापर्यंत चालू आहेत. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने टॉप बाजार भाव दिलेला आहे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलवर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती कारंजा या ठिकाणी 1600 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 10,300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,750 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी 1316 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 10,430 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,800 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मोर्शी या ठिकाणी 600 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 10,160 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,830 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी 7 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 9,700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,405. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 1561 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 10,540 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,400 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी 174 क्विंटल अवकाळी जात आहे पांढरा तूर, जास्ती दर आहे 10,011 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,800 रुपये क्विंटल.